आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब, सन्माननीय व्यासपीठ, सर्व पत्रकार आणि समोर बसलेले मतदार बंधूंनो, येत्या 7 तारखेला आपल्याला आदरणीय सुप्रियाताईंना मतदान करा हे सांगण्यासाठी म्हणून आम्ही या बावडा गावामध्ये आलेलो आहे. वास्तविक पाहता आता निवडणुकीच्या संदर्भात नंतर बोलतो, पण प्रथमतः मी दुष्काळी परिस्थितीवर बोलणं गरजेचं आहे. गेल्या 2-3 महिन्यापासून या नीरा नदीमधलं पाणी आटलेलं आहे. दुधाला भाव नाही, जनावराला वैरण नाही, सरकारचं मात्र याकडे दुर्लक्ष आहे. आणि याची कारणं सुद्धा आपण 2019 पासून पाहतोय. आम्ही वेळोवेळी त्या काळामध्ये, निवडणुकीच्या काळामध्ये, निवडणुकीपूर्वी आम्हाला काही लोकांनी आश्वासन दिली की आम्ही ही तुमची कामं मार्गी लाव, आणि त्यावेळेस आपण त्यावेळेस फॉर्म माघारी घेतलेला होता मित्रांनो. परंतु 5 वर्षाच्या काळामध्ये या ठिकाणी कोणतीही प्रकारची कामं शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये या परिसरामध्ये झाली नाहीत किंवा या तालुक्यामध्ये झाली नाहीत. पाण्याचा प्रश्न गेल्या 3 महिन्यापासून नीरा नदीचा निर्माण झालेला आहे. त्याची कारणं एवढीच आहेत की बंधाऱ्याची गळती होते आणि बंधाऱ्याचे दरवाजे लवकर टाकले जात नाहीत आणि नियोजन नसल्यामुळं, बंधाऱ्याची दुरुस्ती नसल्यामुळं गेले 5-10 वर्ष या शेतकऱ्याचा हाल या परिसरातून चाललेला आहे. आता सध्या दुधाला भाव नाही. गेल्या महिन्या 2 महिन्यापासून टँकरची आवश्यकता भासते, बोरवेलची आवश्यकता भासते, त्याचप्रमाणे जनावराला चाऱ्याची सुद्धा आवश्यकता भासते. आम्ही जयंत पाटलांच्या माध्यमातून या ठिकाणी निवेदनामार्फत सरकारला निवेदन द्यावं आणि त्यांनी या परिसरामध्ये दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये छावण्या सुरू करण्याकरता किंवा टँकर चालू करण्याकरता म्हणून प्रयत्न करावा अशी मी सर्वांच्या वतीनं जयंत पाटील साहेबांना या ठिकाणी विनंती करतो. निवडणुकीच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं, गेल्या 5-6 दिवसापूर्वी आपण 8-10 दिवसापूर्वी प्रवेश केला. हा प्रवेश करण्यापूर्वी मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, तुम्ही मला सांगितलं होतं का नाही आपल्याला तुतारीला मदत करायची म्हणून? हात वर करून सांगा.
मग आता आपण निर्णय घेतलेला आहे, परत अजून काय सांगायचं? तुम्ही मला सांगितलंय, आता मी तुम्हाला सांगतो की तुम्ही सांगितल्यामुळं मी पवार साहेबाकडे आणि तुतारीवाले माणसाकडे गेलेलो आहे. आता तुमच्या पुढे प्रश्न असा आहे की उद्याच्या निवडणुकीमध्ये तुतारीवाल्या माणसाला आपण मतदान किती करणार आहे? स्वतःच तर करणार आहात, परंतु आसपास आणि या परिसरामध्ये जाऊन आपण किती मतदान या ठिकाणी करून घेणार आहे याकडे ह्याचा प्रश्न मी तुम्हाला विचारतो. <laughs> चला ठीक आहे, 90% म्हणू नका, 90% मतदान सोडा फक्त, ठीक आहे. आज आपण या ठिकाणी पाहतोय मित्रांनो, एक लोक गोष्ट लक्षात घ्या, ज्या वयस्कर माणसाला जर आपण विचारलं ज्यांनी 50 वर्ष या महाराष्ट्राची प्रामाणिकपणे सेवा केली, या महाराष्ट्राला उंचीवर नेऊन ठेवलं, या महाराष्ट्राची मान आणि शान ह्या देशामध्ये ज्यांनी कोणी केली असेल तर ते यांचं नाव आहे आदरणीय पवार साहेब. आणि अशा पवार साहेबाला जर आपण विसरणार असाल आणि ह्या वयामध्ये विसरणार असाल तर यासारखं पाप कोणीही करू शकत नाही. पाठीमागतल्या निवडणुका झाल्या गेल्या, जयंत पाटील साहेब आज ह्या लोकांना माहीत झालंय 10 पैकी 9 उमेदवार आपले निवडून येणार आहे. या सर्व लोकांना या गोष्टी माहीत समजल्या आहेत. आज या ठिकाणी मला काही गोष्टीचा उल्लेख करणं गरजेचं आहे. पाठीमागतल्या काळामध्ये काय लोक म्हणतात ह्यांचं काय काम हे आपण ऐकलं असेल, आमचं काय काम आहे गेल्या 17-18 वर्षामध्ये या परिसरातल्या लोकांनी पाहिलेलं आहे. कुणी मदती केल्या हजारो मुलींच्या लग्नासाठी, कुणी मदत केली कोविडच्या काळामध्ये अन्नधान्य पुरवण्याची, कुणी मदत केली जिल्हा बँकेमध्ये 17-18 वर्ष काम करताना नवजुनं करण्याची, एका एका माणसाला 50-50 वेळा मदत कुणी केली ही सुद्धा गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी काम केलं त्या त्या ठिकाणी प्रामाणिकपणे केलं आणि त्याच्याशिवाय कोण बिनविरोध होत नाही मित्रांनो. 2-2 टर्म जिल्हा बँकेवर बिनविरोध होणं एवढं सोपं नाही, ते सुद्धा काम तुमच्या सहकार्याने या ठिकाणी आपण केलेलं आहे. आज या ठिकाणी भाऊंची घोलप त्याची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. मित्रांनो, या गोष्टीकडे लक्ष द्या. भाऊ असते, घोलप साहेब असते तर मला अशा प्रकारचा आशीर्वाद दिला असता का? जो आशीर्वाद दिला की यांना स्वप्न साकार होणार नाही, दिला का नाही आशीर्वाद?
आशीर्वाद दिला का काय केलं केलेलं आहे. मला या ठिकाणी <clears throat> दुसरी गोष्ट बोलायची. जयंत पाटील साहेब, या ठिकाणी असा प्रश्न असतो की नेहमी लोक प्रचाराला जातात, दिवसभर प्रचार करतात, पण घरी मात्र घरच्या बायकोला, मुलीला, मुलांना जोपर्यंत मतदाना दिवशी ज्यावेळेस मतदानाला निघतात त्यावेळेस सांगतात. माझी आपल्याला विनंती आहे, ह्या 4-5 दिवसामध्ये प्रथमतः आपण घरी गेल्यानंतर घरच्या मुला बायकांना यांना सांगा आणि त्यांना सांगितल्यानंतर ज्यांनी या महाराष्ट्राची सेवा केली अशा.